Beed Ambajogai येथील घटना. वकील असलेल्या युवतीला अमानुष मारहाण. या गुंडांवर कडक शासन करावे, अन्यथा आम्हाला स्थलांतर करावे, कुटुंबाची पालकमंत्री अजित पवारांकडे मागणी. वकील असलेल्या युवतीने घरासमोरील गिरणीवर लाऊडस्पीकर बंद करा या संदर्भात केली होती तक्रार. या प्रकरणात युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात दहा जणांवर गुन्हा दाखल. गावातील सरपंचासह दहा जणांकडून वकील युवतीला शेतात गाठून रिंगण करून अमानुष मारहाण. मारहाणीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल. भाजप आमदार नमिता मुंदडा यांच्या मतदारसंघातील घटना. बीड जिल्ह्यात सातत्याने क्राईमच्या घटना समोर येत असून क्राईम कमी होण्याचे काही नाव घेत नाही. आंबेजोगाई तालुक्यातील सनगाव येथे धक्कादायक घटना समोर आली आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की ही पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं, हीच विनंती आहे माझी शासनाकडे.